सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. सार्वजनिक उत्सव म्हणजेच गणेश उत्सव, नवरात्र उत्सव, दहीहंडी उत्सव हे प्रामुख्याने साजरे केले जातात. यावर्षीचा दहीहंडी उत्सव सोळा ऑगस्टला असून गणेश उत्सव सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या कालावधीत साजरा होणार आहे. त्यानंतर नवरात्र उत्सव साजरा केला जाईल. या सर्व उत्सवांसाठी आवश्यक असणारा निधी हा सार्वजनिक वर्गणीच्या माध्यमातून गोळा केला जातो. ही सार्वजनिक वर्गणी गोळा करण्यासाठी संबंधित मंडळांनी आपल्या जिल्ह्यातील धर्मादाय आयुक्त कार्यालयाची पूर्वपरवानगी घेणे कायद्याने बंधनकारक आहे. जी मंडळे सार्वजनिक न्यास किंवा संस्था म्हणून नोंदणीकृत आहेत अशा मंडळांना पूर्वपरवानगीची आवश्यकता नाही. परंतु ज्या मंडळांनी संस्था तथा न्यास म्हणून नोंदणी केलेली नाही अशा मंडळांना कलम एक्केचाळीस क अन्वये पूर्वपरवानगी घेणे बंधनकारक आहे.
सार्वजनिक मंडळांनी पूर्वपरवानगीचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करावा लागतो. नोंदणीकृत नसलेल्या मंडळांनी कलम एक्केचाळीस क अन्वये करावयाच्या अर्जाचा नमुना धर्मादाय कार्यालयाचे अधिकृत संकेतस्थळ charity dot Maharashtra dot G O V dot in यावर प्राथमिक कार्यपद्धती या शीर्षकाखाली उपलब्ध आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया अतिशय सोपी आहे, परंतु तांत्रिक अडचण आल्यास आपले जिल्ह्यातील धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या पूर्वपरवानगीने ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करता येतो. सार्वजनिक मंडळातील सदस्यांनी या अर्जासोबत त्यांचे ओळखपत्र म्हणजेच Aadhaar card, PAN card, driving licence किंवा मतदान ओळखपत्र, जागा मालकाचे नाहरकत पत्र किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचे नाहरकत प्रमाणपत्र, मंडळातील सदस्यांचा ठराव, मागील वर्षीचा जमा खर्चाचा हिशोब, मागील वर्षीची जमा खर्चाची रक्कम पाच हजार रुपयेपेक्षा जास्त असल्यास लेखापरीक्षण अहवाल किंवा सनदी लेखापालाचा अहवाल ही कागदपत्रे सादर करावयाची आहेत. हा अर्ज मंडळातील सदस्यांनी रीतसर संपूर्ण कागदपत्रांसह सादर केल्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्यास सात दिवसात व ऑफलाईन पद्धतीने अर्ज केल्यास पंधरा दिवसात तीन टप्प्यांमध्ये चौकशीची प्रक्रिया पूर्ण होऊन अटी व शर्तींना अधीन राहून प्रमाणपत्र दिले जाते. या प्रमाणपत्राची वैधता सहा महिने असते. मंडळातील सदस्यांनी त्यांचे पावती पुस्तकावर हा परवानगीचा क्रमांक छापणे बंधनकारक आहे. तसेच नागरिकांनी सुद्धा पावती पुस्तकावर हा क्रमांक छापला किंवा कसे या बाबीची खात्री करून वर्गणी द्यावी. नोंदणीकृत नसलेल्या मंडळांनी वर्गणी गोळा करण्यापूर्वी धर्मादाय आयुक्त कार्यालयाची पूर्वपरवानगी घेतली नसल्याचे निदर्शनास आल्यास अशा मंडळातील सदस्यांवर कायदेशीर कार्यवाही होऊन त्यांना तीन महिन्यांपर्यंतचा कारावास व पूर्वपरवानगी न घेता गोळा केलेल्या रकमेच्या दीडपट दंडात्मक शिक्षा होऊ शकते किंवा या दोन्ही शिक्षा होऊ शकतात. त्यामुळे सार्वजनिक मंडळांनी सार्वजनिक उत्सव साजरे करताना कायदेशीर तरतुदींचे पालन करण्याची दक्षता घ्यावी.
ज्या मंडळांना निधी गोळा करण्याची परवानगी दिलेली आहे अशा मंडळांनी उत्सव संपल्यानंतर दोन महिन्याच्या आत गोळा केलेल्या सर्व वर्गणी संदर्भातील संपूर्ण हिशोब आपले जिल्ह्यातील धर्मदाय आयुक्त कार्यालयामध्ये सादर करणे अनिवार्य आहे. उत्सवाअंती वर्गणीची रक्कम शिल्लक राहिल्यास अशी रक्कम ही सार्वजनिक विश्वस्त व्यवस्थेच्या प्रशासकीय निधीत जमा केली जाते. सार्वजनिक मंडळांनी पूर्वपरवानगी घेतल्यास मंडळाच्या कामकाजामध्ये पारदर्शकता येते, मंडळातील सदस्यांचे उत्तरदायित्व निश्चित होते व जनतेचा विश्वास कायम राहतो. धन्यवाद.
धन्यवाद.